ही मेथी मी स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. आता आपण ही कापून घेऊया. ही मेथीची भाजी मी कापून घेतलेली आहे आणि आता ही भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे, हे मी चिंचेचं पाणी बनवून घेतलेलं आहे, हे आलं लसूणची पेस्ट आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे मी कापून, थोडा लसूण घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे आणि ही मुगाची डाळ आहे जी मी शिजवून घेतलेली आहे, ही एक वाटी भरून आहे, थोडा कढीपत्ता आणि गूळ हे साहित्य मी ह्या भाजीसाठी घेतलेलं आहे. आपलं भाजी बनवायच्या अगोदर जर प्रिपरेशन झालेलं असेल ना तर मग आपलं कुठचंही जेवण लवकर तयार होतं. तर मी हे सर्व आता प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. भाजीला आपण सुरुवात करूया. कढई आपली गरम झालेली आहे. आता ह्यामध्ये घालूया तेल. तुम्ही कुठचाही कुकिंग ऑइल वापरू शकता. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडं शहाजिरे, हिंग, आपण लसूण घेतला होता तो मी ठेचून घेतलेला आहे, तो मी घालत आहे. आता ह्यामध्ये घालूया कढीपत्ता आणि कांदा. हे सर्व आपण आता तेलावर परतून घेऊया. थोडं मीठ घालते म्हणजे आपला कांदा लवकर शिजेल. आता ह्यामध्ये मी घालत आहे आलं लसणाची पेस्ट. कांदा आपला चांगला कोंबलेला आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे हा टोमॅटो, घाटून घेते.
गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवून द्यायचा आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाल रेसिपीची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला गोडं वरण, आंबट वरण, तिखट डाळ ह्या रेसिपी आहेत. आज आपण बनवूया मेथी दाल, तर तुम्ही त्या रेसिपीसुद्धा पाहू शकता आणि कशा तुम्हाला वाटतात, आवडतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद, मसाला, ह्याऐवजी तुम्ही मिर्च पावडर देखील वापरू शकता, धणे जिरे पावडर. आता हे मसाले आपण घाटून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया ही मेथी. आपण ही मेथी थोडी थोडी घालून घाटून घेऊया. आता ह्यामध्ये आपण घालूया ही डाळ. पुन्हा एकदा सर्व घाटून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया हे चिंचेचं पाणी. ह्याऐवजी तुम्ही लिंबू देखील वापरू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला डाळ घट्ट हवी असेल तर कमी पाणी घाला आणि जर पातळ हवी असेल तर तुम्ही तुम्हाला हवं तेवढं पाणी त्यामध्ये घालू शकता.
आता ही डाळ आपण सात ते आठ मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया गूळ आणि मीठ. गूळ ऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. आणि आणखी पाच मिनिटं ही डाळ आपण शिजवून घेऊया. आपली डाळ शिजत आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.